गोष्टीचं जर आपण सतत सतत चिंतन केलं तर ती गोष्ट आपल्याला कशा पद्धतीने मिळते असं तुला वाटतं?
हं. तर अ, एखादी चांगली गोष्ट किंवा अं, अ, चांगल्या गोष्टीबद्दल विचार करणं, त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करणं, अ, चांगला विचार मनात आणणं आणि त्याला <chuckles> एनर्जी लावणं, ती मिळवण्यासाठी कष्ट, प्रयत्न करणं आणि ती मिळाल्यानंतर एक खुशी, आनंद असतो ना, त्याला आपण अ, म्हणू शकतो अट्रॅक्शन ते आपल्याला मिळाली. कारण आपण त्याचं सातत्य चिंतन केलं, त्यासाठी मेहनत केली, कष्ट केलं आणि ती गोष्ट आपल्याला मिळाली. तर ही एक सिद्धांत खरा होऊ शकतोय.
वा. लाईफमध्ये आपण जेवढा चांगला विचार करू का नाही तेवढंच चांगलं आयुष्यात घडत.
हं. हं.
वाईट गोष्टींचा विचार केला की वाईटच घडत जाणार.
हं.
तर नेहमी चांगला विचार करायचा, भले तो आपला दुश्मन असू द्या, त्याच्याविषयी सुद्धा चांगलंच बोलायचं.
हं.
जेवढं तुम्ही चांगलं चिंतन करसाल का नाही तेवढं तुमच्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात.
हं. हं.
ह्यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात.
हं.
म्हणजे मोठं घर असावं माणसाचं, ज्याचं स्वप्न आहे का नाही त्याने त्या स्वप्नासाठी फक्त त्याचं चिंतन करायचं.
हं. हं.
नेचर नेचर इतका भारी आहे का नाही, कुठनं ना कुठनं तरी ते आपल्याला लाईफमध्ये त्या गोष्टी घडतात.
हं. हं.
म्हणून नेहमीच चांगला विचार करायचा.
हं.
जेवढा चांगला विचार करेल का नाही तेवढ्या गोष्टी आयुष्यात आपल्या घडत जातात.
हो.
हम्म,
आणि तुम्ही तुम्ही इतकं छान बोलता ना, की मला आणि माझ्या पोरांना खूप आवडतं.
हम्म, हम्म.
कारण अ, आमचं मोटिव्हेशन लीडर तर तुम्हीच आहात.
हा. हे लीडर बिडर काय नाही, लीडर बिडर काय नाही बरं का.
<laughs> हं.
<clears throat> फक्त आयुष्यात ज्या गोष्टी घडतात का नाही त्याच्याविषयीच मी बोलत असतो.
हं. हां.
तर आपण आजपर्यंत जेवढे जेवढे चांगले चिंतलंय का नाही त्या गोष्टी चांगल्या होतात.
हं. हं.
कधी सुद्धा चुकून सुद्धा तोंडात वाईट विचार आणू द्यायचे नाहीत.
हं.
कारण की बरेच वेळा एक उदाहरण अं, सांगतो तुला की एक सायकली मुलगा चाललाय, त्याला जर आपण म्हणलो पडशील पडशील पडशील, शंभर टक्के तो तिसऱ्या वेळेस पडणार आहे.
हां. हं. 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 पडलं.
आपण मग त्याला म्हणतो तुला मी सांगितलेलं का नाही पडशील, कसं काय पडला?
हं, हं. हं.
मग त्याच पद्धतीनं लाईफमध्ये जर निगेटिव्ह विचार जर घडत असतील का नाही तर पॉझिटिव्ह विचार जर आपण केला तर पॉझिटिव्ह घडत.
हं.
त्यामुळं कधीही विचार करताना नेहमी चांगला विचार करायचा, ना कुणाविषयी वाईट बोलायचं, ना कुणाविषयी वाईट व्हावं असं चिंतन करायचं नाही.
हं. हां. हं.
कारण की ही ब्रह्मांड काय आहे माहीत आहे का, एखाद्या विषयी जर आपण वाईट गोष्ट केली का नाही तर फिरून ती परत आपल्यापर्यंत येते.
हां. हं.
आपण म्हणतो का नाही ह्याचं वाटोळं व्हावं, ह्याचं वाटोळं व्हावं, ह्या जगाला कळत नाही त्याचं वाटोळं व्हावं.
हं.
तुमच्या तोंडानं वाटोळ वाटोळ शब्द आला का नाही तुमचंच काहीतरी वाईट होणार.
हो, ती एनर्जी आपल्यालाच माघारी येते.
मग त्यामुळं कधीच कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही.
हं.
नेहमी लोकांविषयी पॉझिटिव्हच विचार करायचा आणि लोकांबद्दल तर करायचंच करायचं, पण स्वतःविषयी बी पॉझिटिव्हच विचार करायचा की बाबा माझ्या लाईफमध्ये जी गोष्ट घडणार आहे ती चांगलीच घडणार आहे, वाईट गोष्ट घडणार नाही.
हं. हं. <unintelligible>
ह्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सिद्धांत म्हणायचा.
हं.
तर लॉ ऑफ अट्रॅक्शन जीवनात खूप मोठा परिणाम करतं.
हं.
ज्यांना ज्यांना ही वापरले त्यांचं आयुष्य खूप चांगलं झालं.
हं.
तर यूट्यूबलाच आहे एक मूवी आहे the secret म्हणून, हिंदीमध्ये मूवी आहे.
The secret. हं.
ती आठवणीनं प्र प्रत्येकानं बघावं असं मला वाटतं, कारण की त्या मूवीमध्ये आयुष्य जगायचं कसं ही शिकवले गेलेलं आहे.
हं. हं.
तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत जीवनात आणि आपल्या जीवनात त्याच गोष्टीमुळे परि परिवर्तन झालं.
हं.
आज आपण जी राहतोय हेल्दी, चांगलं राहतोय, त्याला कारण एक मात्र तीच आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन.
हो. हं. हं. आनंद म्हणजे फॅमिलीतच आहे. अ, मुलं, मिस्टर किंवा आपली मांजरं वगैरे. <chuckles> आम्ही आमच्याकडे आहेत मांजरं. <chuckles> तर <clears throat> आम्ही जास्त अ, कुठल्या गोष्टीत सामील होत नाही किंवा एखाद्याच्या अ, गोष्टींना नावं ठेवत नाही, निंदा करत नाही. आमचं घर भलं, आम्ही भलं. मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या जागी सुखी राहावं, हॅपी राहावं, खुश राहावं. अ, जर आपल्या संसारात आपण खुश राहिलं, आनंदी राहिलं, तर दुःखाचं कारणच सापडणार नाही. लेकरा बाळातनी खुश राहिलं पाहिजे, मिस्टरांबरोबर खुश राहिलं पाहिजे, मिस्टरांनी बायकोबरोबर, फॅमिलीबरोबर खुश राहिलं पाहिजे आणि <clears throat> आपल्या कामाशी, फॅमिलीशी प्रामाणिक असलं पाहिजे सगळ्यांनीच आणि आपल्या मुलांवर चांगला संस्कार केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की मग अ, असं सगळ्यांनी एकमताने असलं ना, तर मग अ, सगळं वातावरण आनंदित आणि फ्रेश होऊन जातं. की <chuckles> आमचे डॉक्टर साहेब तर आमचं अ, हीच आहे, सपोर्टच आहेत. त्यांनी जे सांगितलेलं आम्हाला सगळ्यांनाच आवडतं. अ, आम्ही त्यांचा आदर्श घेतो नेहमी. मुलं पण त्यांचं ऐकतात, मी पण त्यांचं ऐकते, कारण ती खूप छान बोलतात. त्याच्यामुळं आम्हाला आवडतं त्यांचं.
लाईफ फक्त आनंदाने जगा, खुशीत जगा, कारण की दुःखात बी दिवस जाणारच आहे आणि आनंदात बी दिवस जाणार आहे.
<clears throat> हं. हं.
मग आनंदी राहायला काय कारण लागत नाही, कुठलं ना कुठलं काहीतरी शोधायचं. आता आम्ही सहज बसलो, टी टाइम झाला, टी टाइम झाला आणि मग आम्ही बसलो गप्पा मारत, अशाच जीवनाविषयी गप्पा मारत बसलो सगळे.
हं. हं.
ही सुद्धा एक आनंदच आहे की बाबा लाईफ लाईफमध्ये काय चांगलं घडणार, काय वाईट घडणार, आणि चांगल्या चांगल्या गोष्टीबद्दल, मुलांच्या फ्युचरबद्दल जर गप्पा मारल्या का ना, तर ह्या सुद्धा वेळ एक आनंदातच जातो, है का ना.
हं. हं. हं.
तर अशी आमची मांजरं बिंजरं मध्ये मध्ये येतात का, तर ही प्रेम आहे, ही जी आहे ती आमचं सगळ्यांवर प्रेम आहे.
तर ही <clears throat> ही आमची मांजरं येतात मध्ये. <chuckles> आमच्या मोठ्या मुलीचं.
कारण की ही ज्यावेळेस एखादा ही पाळीव प्राणी तुमच्या आसपास फिरत असतो का ना, त्यावेळेस आमचं मत असं आहे की निर्मळ मनाच्या माणसापशीच असे प्राणी येऊन बसतात.
<chuckles>
आता आम्ही सगळे बसलेलो असताना ही आमची नोवी, आम्ही आपलं सहज गमती गमतीनं ब्रॉडकास्ट करायचं म्हणून <laughs> ठरवलं आहे का ना, आणि ती नोविता येऊन बसली आणि आम्ही सगळे असं बसलोय तिच्याकडे बघत कौतुका कौतुकानं.
हो. हां. हां.
तर आजच्या ह्याच्यातलं मेन ही काय त्याला म्हणायचं रे,
कॅरेक्टर.
हा मेन मेन गेस्ट आहे नोविता, हिनं आमचा ब्रॉडकास्ट अशा पद्धतीनं चांगला केला.
हं.
ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, Thank you.
Thank you. धन्यवाद म्हणा, धन्यवाद म्हणा. हां.
हा बॉस.
Thank you म्हणा.
ही.
नविता.